फिटिंगची टीप सरळ येत नसेल तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची फिटिंगची टीप 100% सरळ येईल. फिटिंगची टीप सरळ येण्यासाठी काय करायचं ते बघूया. तर बघा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तयार करून शोल्डर जोडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हुकलूक पट्टीला सुद्धा पिना लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला बॅक पार्टचा मध्य काढायचा आहे. तर बघा, बॅक पार्ट या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मध्यावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने बॅक पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक पार्टच्या बरोबर मध्यावरती मार्किंग करून घेतल्यानंतर बॅक पार्टच्या बरोबर मध्यावरती आपल्याला फ्रंट पार्टचा मध्य ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, बॅक पार्टच्या मध्यावरती हुकलूप पट्टी या पद्धतीने ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत. लक्षात राहू द्या, बॅक पार्टच्या मधोमध आपण जिथे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच आपल्याला फ्रंट पार्ट या पद्धतीने ठेवून पिना लावून घ्यायचे आहेत. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. व्यवस्थित चेक करून आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. मध्यावरती पिना लावून घेतल्यानंतर हाताने एकदा ब्लाऊज प्रेस करून घ्यायचा आहे. आता ब्लाऊजच्या फ्रंट साईडला आणि बॅक साईडला आपल्याला या पद्धतीने एकावरती एक ठेवून इथे सुद्धा पिना लावून घ्यायच्या आहे दोन्ही साईडला. पिना लावून घेत असताना कमरेच्या साईडचा जो भाग आहे तो एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे आणि पिन लावून घ्यायची आहे. कमरेच्या साईडला पिन लावून घेतल्यानंतरच वरच्या साईडला पिन लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, एखादा पार्ट जर कमी जास्त होत असेल तर तो आपल्याला व्यवस्थित कट करता येईल. त्यासाठी पहिल्यांदा कमरेच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे. आलं लक्षात? सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा पिना लावून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा कमरेच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे. दोन्ही साईडला पिना लावून घेतल्यानंतर आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, पहिल्यांदा छातीची घडी टाकून घेऊया. लूपपट्टी सोडून आपल्याला छातीची घडी टाकून घ्यायची आहे. तर छाती घेर आहे 30 इंच, तर 30चा चौथा भाग किती येतो 7.5 इंच. तर 7.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. यानंतर कमर घेर आहे 25 इंच, 25चा चौथा भाग येतो 6.25 इंच, तर 6.25 इंचावरती एक मार्किंग आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता हे दोन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. दोन्ही पॉईंट जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्या अगोदर आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा मार्किंग करून घेऊया आणि त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करून घेऊया. या पद्धतीने जर मापे टाकून आपण एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतला तर पुढे फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला मुंड्याजवळ घोळ किंवा फुगा येत नाही. आलं लक्षात? आता सेम मार्किंग ह्या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे. पण लक्षात राहू द्या, हुकपट्टीच्या साईडने माप टाकत असताना आपल्याला ह्या मापामध्ये हुकपट्टी सुद्धा पकडायची आहे.
खाली कमरेच्या साईडने कमर घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्याचबरोबर छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता हे दोन पॉईंट जोडून घेतले, बरोबर. आता हे दोन पॉईंट जोडून घेतल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. हे बघा, या पद्धतीने एक्स्ट्रा जो कपडा येत होता तो मी कट करून घेतलेला आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडचं सुद्धा एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे आणि फ्रंट पार्ट किंवा बॅक पार्ट जर एक्स्ट्रा येत असेल तर ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. हे बघा, बॅक पार्ट पाव इंचाने जास्त होता तर तो मी कट करून घेतलेला आहे. सेम ह्या साईडचं सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कापड कट केल्यामुळे आपल्याला अस्तर जोडून घ्यावं लागेल, तर इथे मी अस्तर जोडून घेते. तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं पिना लावताना पहिल्यांदा कमरेच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे. त्यामुळे जर फ्रंट पार्ट किंवा बॅक पार्ट जर कमी जास्त होत असेल तर तो आपल्याला या पद्धतीने कट करता यावा यासाठी. आलं लक्षात? आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला बाहीसुद्धा चेक करून घ्यायची आहे. तर बाही कशी चेक करायची ते बघूया. बाहीला अस्तर जोडून घेतल्यानंतर बाही आपल्याला एकावरती एक या पद्धतीने ठेवून फोल्ड करून घ्यायची आहे आणि हे जे पार्ट आहेत ते चेक करून घ्यायचे आहेत. हे पार्ट अगदी एकसारखे हवे आहेत. अगदी थोडं जरी खालीवर असेल तर ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मुंड्यातले जोड जे आहेत ते खालीवर होत नाहीत, अगदी एकसारखे समोरासमोर येतात. आता बाही जोडून घेऊया. बाही जोडण्यापूर्वी हा भाग सुद्धा चेक करून घ्यायचा आहे. काही वेळा काय होतं, जेव्हा आपण शोल्डर जोडतो तेव्हा शोल्डरचा भाग कमी जास्त होत असतो, त्यामुळे एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. बाही जोडण्यापूर्वी बाहीचा मध्य काढून घ्यायचा आहे. बाही जोडताना बाही नेहमी मध्यातून जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा, बाहीच्या मधोमध कट मारून घेतलेला आहे. आता बाही मध्यातून जोडायला सुरुवात करायची आहे. मध्यातून बाही जोडायला सुरुवात केल्यानंतर हीच टीप कंटिन्यू करत आपल्याला एका साईडला टीप मारत यायचं आहे आणि तिथून रिटर्न पुन्हा हीच टीप कंटिन्यू करत आपल्याला दुसऱ्या साईडपर्यंत यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हीच टीप कंटिन्यू आपल्याला दुसऱ्या साईडपर्यंत मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला आल्यानंतर हीच टीप कंटिन्यू आपल्याला मध्यापर्यंत मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या बाहीला डबल टीप बसते आणि बाही उसवण्याचे चान्सेस कमी राहतात. हे बघा, बाही जोडून घेतलेली आहे. बाही जोडल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला बाही जास्त झाली आहे. आता जास्त झालेल्या बाहीचं काय करायचं पुढे दाखवते.
बाही जोडून घेतल्यानंतर बॅक साईड आणि फ्रंट साईड एकावरती एक ठेवून या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. बाही जोडल्यानंतर हे पार्ट चेक करायला विसरायचं नाही. हे बघा, या पद्धतीने एकावरती एक पार्ट ठेवून घेतल्यानंतर फ्रंट साईड जो आहे तो पाव इंचाने जास्त येत आहे. आपण बाही जोडण्यापूर्वी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट चेक करून घेतला होता आणि बाही सुद्धा आपण चेक करून घेतली होती, तरी सुद्धा बघा हा पार्ट पाव इंचाने एक्स्ट्रा आलेला आहे. तर असं का होतं, तर बघा बाही जोडताना जर आपण मार्जिन कमी जास्त केलं तर हा प्रॉब्लेम येत असतो. असा जर एखादा पार्ट जास्त झाला तर काय करायचं, ज्या साईडचा पार्ट जास्त होत आहे त्या साईडच्या बाहीला आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. आता इथे पाव इंच पार्ट एक्स्ट्रा येत होता त्यामुळे इथे मी पाव इंचावरतीच टीप मारलेली आहे. सपोज तुमचा अर्धा इंच येत असेल तर तुम्ही अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. आता हे बघा, दोन्ही पार्ट अगदी बरोबर आलेले आहेत. दुसऱ्या साईडची सुद्धा बाही मी जोडून घेतलेली आहे आणि दोन्ही पार्ट चेक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण दंडघेराचं माप टाकताना दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. तर इथे मी दंडघेराच्या निम्मे म्हणजे 4.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. हे बघा, 4.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि 1.5 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. तर बघा, दंडघेराचं माप टाकून घेतल्यानंतर हा जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा येत आहे, बरोबर. तर आता एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे, त्या अगोदर आपण टीप मारून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपण छाती घेराचं आणि कमर घेराचं माप टाकून एक्स्ट्रा जो पार्ट येत होता तो कट करून घेतला होता, बरोबर. आता सेम आपण दंडघेराचं सुद्धा माप टाकून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा जो पार्ट येत आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा, दंडघेराचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता तिन्ही पॉईंट एकदम सरळ आलेले आहेत, बरोबर. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे आणि टीप मारून एक्स्ट्रा कापड कट करून टाकायचं आहे. आतापर्यंत तुम्हाला ज्या मी टिप्स दिलेल्या आहेत त्या जर तुम्ही स्टेप बाय स्टेप अगदी व्यवस्थित जर फॉलो केल्या तर 100% तुमची सुद्धा टीप अगदी सरळ येणार आहे. तर बघा, एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतल्यानंतर हे बघा, हा पार्ट एकदम सरळ दिसत आहे. आता ब्लाऊज उलटा करून घेऊया. ब्लाऊज उलटा करून घेतल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर ब्लाऊजला ओव्हरलॉक करणार असाल तर तुम्ही ही टीप नाही मारली तरीसुद्धा चालेल, पण ओव्हरलॉक करणार नसाल तर या पद्धतीने तुम्हाला पाव इंचावरती उलट्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. यामुळे फिटिंगची आणि ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर दिसते. दोन्ही साईडला पाव पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा.
तर हे बघा, दोन्ही साईडला पाव पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. सुरुवातीला ज्या पिना लावून घेतल्या होत्या त्या काढून घेऊया आणि मेन फिटिंगची मापे टाकून घेऊया. आता मेन फिटिंगची मापे टाकून घेऊया. तर बघा, हुकपट्टीपासून 7.5 इंचावरती छातीची घडी टाकून घ्यायची आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. त्याचबरोबर हुकपट्टीपासून कमर घेराचा चौथा भाग टाकायचा आहे 6.25 इंच आणि दंड घेराचं माप टाकायचं आहे 4.5 इंचावरती. आता दंड घेराचा, छाती घेराचा आणि कमर घेराचा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तिन्ही पॉईंट अगदी एकाखाली एक आलेले आहेत, म्हणजेच काय आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे, बरोबर. हे बघा, फिटिंगची लाईन एकदम सरळ आलेली आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा फिटिंगची मापे टाकून घेऊया. तर बघा, लूप पट्टी सोडून आपल्याला कमर घेराचा चौथा भाग टाकायचा आहे 6.25 इंच. त्याचबरोबर लूप पट्टी सोडून आपल्याला छातीची घडी टाकायची आहे 7.5 इंचावरती आणि दंडघेर 4.5 इंचावरती. हे बघा, या पद्धतीने आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे 4.5 इंचावरती. आता हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडचे सुद्धा फिटिंगचे पॉईंट अगदी एकाखाली एक आलेले आहेत, म्हणजेच आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे. दोन्ही साईडला फिटिंगची मापे टाकून घेतलेली आहेत. आता टीप मारून घेऊया. मेन फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. आता पाव इंचावरती जेवढ्या टिपा बसतील तेवढ्या आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीने आपल्याला फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, फिटिंगची लाईन अगदी सरळ येण्यासाठी अगदी महत्त्वाच्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी स्टेप बाय स्टेप बघितलेल्या आहेत. या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर 100% फिटिंगची लाईन सरळ येईल. तर हे बघा, दोन्ही साईडच्या फिटिंगच्या टिपा मी मारून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने एकदा ब्लाऊज फिटिंग करून बघा, 100% फिटिंगची टिप सरळ येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल किंवा डेली तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.